तुम्ही बरेच वॉटरफॉल म्हणजे पाण्याचे धबधबे पाहिले असतील, पण कधी फायरफॉल किंवा आगीचा धबधबा पाहिलाय? अशाच आगीच्या धबधब्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. एका डोंगरावरून आग पाण्यासारखी खाली पडते. निसर्गातील अद्भुत असं दृश्य कॅमेऱ्यात कैद झालंय, ज्याचा व्हिडिओ पाहून सर्वजण हैराण झालेत. निसर्गात अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या कोणत्या चमत्कारापेक्षा कमी नाही. हा धबधबाही निसर्गाचा असा चमत्कारच म्हणूया. तुम्हालाही विश्वास बसत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा, ज्यात डोंगरावरून आग पाण्यासारखी खाली कोसळताना दिसते. पाण्याऐवजी आग अशी पडताना पाहून अंगावर काटाही येतो, पण तो पाहिल्यानंतर आपला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. आता खरंच हा आगीचा धबधबा प्रत्यक्षात आहे की आणखी काय आहे, तर कुठे, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हिडिओ आहे अमेरिकेच्या कॅलिफोर्नियातील योसेमाइट नॅशनल पार्कमध्ये. हा अनोखा वॉटरफॉल हॉर्सेटल फॉल म्हणून प्रसिद्ध आहे. हा धबधबा वर्षातून एकदाच पाहायला मिळतो. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात तो दिसतो. तसा प्रत्यक्षात हा धबधबा आगीचा नाही, पाण्याचाच आहे. पण काही क्षणांसाठी तो असा लाल रंगाचा होतो, ज्यामुळे पाण्याऐवजी आग कोसळल्यासारखे वाटते. याचं कारण आहे ते म्हणजे त्यावर पडणारी सूर्यकिरणं. सूर्याची किरणं जेव्हा सरळ रेषेत धबधब्यावर पडतात तेव्हा धबधबा लाल रंगाचा दिसतो. सूर्याची किरणं एवढी प्रखर असतात की धबधबा आगीसारखा दिसतो. कधी कधी तर धबधबा ज्वालामुखीसारखा दिसतो. योसेमाइट नॅशनल पार्कमधील एका अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार जेव्हा सूर्य 90 डिग्रीवर असतो तेव्हा हे अद्भुत दृश्य पाहायला मिळतं. हा चमत्कारिक क्षण काही मिनिटच पाहायला मिळतो.